के लिए आप सब लोग बेकरार हैं. हिंदुस्तान के सुपुत्र, महाराष्ट्र के भूतपूर्व मुख्यमंत्री, हमारे दिलों की धड़कन सम्मानीय शरद चंद्र पवार साहब.
ज्यांचे विचार आपण आधी सुने, अरविंद केजरीवालजी, मंच पर बैठे हुए सभी साथी आणि हजारोच्या संख्येनं उपस्थित असलेले आपण बंधू भगिनी, देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्यासाठी आज मोठ्या संख्येनं नेत्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण एकत्रित आलो. ही निवडणूक नेहमीच्या निवडणुकीपेक्षा वेगळी निवडणूक आहे. या निवडणुकीमधून उद्या तुमचं माझं भवितव्य काय याचा निर्णय व्हायचा आहे. आणि चिंतेची स्थिती ही आहे की ज्यांच्या हातामध्ये देशाची सत्ता आहे त्यांना पुन्हा संधी मिळाली तर तुम्हा लोकांचा जो मताचा अधिकार आहे तो संकटात गेल्याशिवाय राहणार नाही. आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला संविधान दिलं आणि त्या घटनेनं तुम्हा सगळ्यांना अधिकार दिले. आज नरेंद्र मोदी आणि त्यांचे सहकारी ठिकठिकाणी सांगतायत की आम्हाला 400च्या पेक्षा अधिक जागा हव्या आहेत. का तर या देशाची घटना आम्हाला बदलायची. कर्नाटकमधला त्यांचा एक खासदार त्यांनी जाहीरपणाने सांगितलं की आम्हाला घटना बदलायची. दिल्लीचा, उत्तर प्रदेशचा त्यांचा एक खासदार त्यांनी जाहीरपणाने सांगितलं आम्हाला घटना बदलायची. राजस्थानमधली त्यांची एक भगिनी तिने जाहीरपणाने सांगितलं आम्हाला घटना बदलायची आहे आणि त्यासाठी मतं ही मोदींना द्यायची. ज्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार आपल्याला दिला तो संकटात जाईल त्या दिवशी या देशातल्या तुमच्यासारख्या कोट्यावधी लोकांचा अधिकाराचं अस्तित्व हे नष्ट होईल आणि या देशामध्ये हुकुमशाही मोदींच्या नेतृत्वाखाली सुरू झालेली ही आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. आणि हे जर टाळायचं असेल तर त्यांचा 100% पराभव करणं हे गरजेचं आहे. आज या देशातला, या राज्यातला शेतकरी संकटात आहे, कष्टकरी कामगार संकटात आहे, अल्पसंख्याकांची स्थिती आणखीन अवघड करून ठेवलेली आहे. देशाचा प्रधानमंत्री जाहीरपणानं सांगतो की या देशामध्ये ज्यांच्या घरात मुलं अधिक आहेत ते उद्याच्याला तुमच्या घरातलं सोनं किंवा तुमच्या गळ्यातलं मंगळसूत्र हे काढून घेतल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट कदापि होणार नाही. ती गोष्ट या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने सांगतात. आज एका ठिकाणी त्यांनी बोलत असताना सांगितलं की उद्याच्याला आम्हा लोकांच्या हातात सत्ता आली तर अयोध्याचं मंदिर आहे ते संकटात येईल. या देशात मंदिर असो, मस्जिद असो, गिरजाघर असो, या सगळ्यांचं रक्षण करणं हा विचार तुमचा माझा सगळ्यांचा आहे. आणि कारण नसताना या धार्मिक भावना या देशात उत्तेजित करून लोकांच्यामध्ये एक प्रकारचं अंतर वाढवायचं काम मोदी करतायत, ही देशाच्या दृष्टीने अतिशय गंभीर गोष्ट आहे. आणि याचा सुटका करायची असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये तुमच्या मताचा अधिकार बाळू मामा की ज्यांची खूण आज तुम्हा सगळ्यांना माहीत झालेली आहे, तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्यासमोर तो बटन दाबा आणि त्यांना देशाच्या लोकसभेमध्ये आमच्या या भागाचा प्रतिनिधी म्हणून मोठ्या मताने विजयी करा, हीच विनंती करतो आणि माझी भाषण या ठिकाणी संपवतो.
आघाडीचा, महाविकास आघाडीचा याच्यानंतर पवार साहेब आणि केजरीवाल साहेब पुढच्या सभेला जाणार आहेत.
विजय असो, विजय असो.
बाकीचे मान्यवर इथेच आहेत. आपल्याला सुप्रियाताईंचं, जयंत पाटील साहेबांचं, सर्वांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. मी विनंती करतो जयंत पाटील साहेब, जितेंद्र आव्हाड साहेबांना. मैं विनंती करता हूं जितेंद्र आव्हाड साहब को कृपया मंच संभाले.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती असेल की सभा चालूच राहणार आहे. पुढील सभा असल्या कारणाने या ठिकाणावरनं मान्यवर पाहुणे.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातहू.